भारतीय जनता पक्षाचे अनुसूचित जाती जमातीचे प्रदेश सरचिटणीस आणि मागील पंधरा वर्ष पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे खाजगी सचिव असलेले प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी काँग्रेस पक्षात शनिवारी प्रवेश केलाय. आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यामुळे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून तेच उमेदवार असणार ही चर्चा आता खरी होणार असल्याचं चिन्ह स्पष्ट झालंय. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्या हस्ते प्राध्यापक मोहन वनखंडे यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश झालाय. लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांच्या कोल्हापूर येथील संविधान सन्मान सभेच्या ठिकाणी प्रवेश करण्यात आलाय. यावेळी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, महाराष्ट्राचे प्रभारी आमदार रमेश चेन्निथला, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशालदादा पाटील, काँग्रेसच्या नेत्या जयश्री वहिनी पाटील, जितेश भैया कदम, प्राध्यापक सिकंदर जमादार व इतर सर्व मान्यवर उपस्थित होते.